सगळी तकडे भात वगैरे काढूक गेलेली असतात आणि अकडे आता काकांनी जात तर कडे चालू केल्याने असा. तर ट्रॅक्टर आपला लाव. नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी सगळेजण कसे असा आणि आता कोकणात मंडळीने पाऊस पडाक लागलेलो असा आणि पाऊस पडाक लागल्यानंतर ना आपला भात वगैरे आता व्यवस्थितपणे वर इला असा आणि त्याच्यानंतर आता इलेलो असा फायनली दिवस तो लावणेचो. तर आता आमची लावणी आजपासून चालू होतली. तर सकाळपासून आता पप्पा आणि म्हणजे सगळी घरातली आहेत ना ती तिकडे जुन्या घराकडे गेली आणि यंदाची सुरुवात आम्ही जुन्या घराकडसून करूची ठरवला. तर आता मी सुद्धा कॉलेजमधनं वगैरे येईल आणि आता मग आता जाऊया पण लावण्याच्या तकडे कोपऱ्याच्या तकडे जुन्या घराकडे जाऊचा आणि आजचो पहिलो दिवस असा लावण्याचो. तर मग बघूया आता तकडे कसा काय काय आणि कशी शेतीची कामं आहेत कोकणातली ती. मग चला आता जाऊया. तर मंडळीनो घरातनं निघालं आणि घरातनं निघाल्याबरोबर पावसाने एंट्री केलं आणि त्या कपार आता ह्या बघा ह्या खोळ घेतलं, कारण की आता कोकणातलं सध्या खोळ्याचा आणि आता शंभराचे इलेत माहीत आहेत, तर काय काय जणांका माहीत असते कोकणकरांका शंभराचे इले ते वापरतात. तर आत्ताच मी आता घराकडनं निघाले आणि आता जुन्या घराकडे जाते. मंडळी तुमका सांगलेलं आहे ना की आमच्याकडे एक वेगळं फणस असा तो भात लावण्याच्या वेळेस येतात, तोच फणस आज आमचो धरलेलो होतो, तो मस्तपैकी हाणलेला आहे. आणि आता सगळेजण म्हणजे अमू काका पप्पा आणि पप्पाने जरा शेडा वगैरे काढल्याने आणि आता सगळेजण खातात. तर तो फणसाचं पूर्णपणे आता तो काम चालू आहे आकडे आणि यासाठी इकडे खाऊ घेतो. बघा लावणी वगैरे आमची चालू असा आणि आता फणस आणलेलो तो तिकडे नेऊन वगैरे देऊया आणि नंतर सगळेजण खातील. तर चला मेरेर बसांना असं फणस खावची मजा काहीतरी वेगळीच असा, भारी वाटतं एकदम. आणि हे बघा सगळेजण असत आणि पकडे आता आपण सगळं कामाक सुरुवात करूचा. आज लावणीचो दिवस आपलो पहिलोच दिवस असा आणि ही सगळी जण आता मम्मी आणि सुद्धा बघा ही बघा हे सगळे फणसाचा आनंद घेतात. तर अशा प्रकारे सगळं आजचं जुन्या घराकडचं आपलं वातावरण असा आणि आपण आज इकडे सगळ्या करतला अकडचा आज तरु आज काढूचा आणि बघूया आता किती लावचा आणि कसा काय काय तर. तर मंडळी आपला तर एवढा जरी काम झालेलं असं तर एवढं कोपरं सगळी जणं होती आणि तो आता काढून झालं असं. पावसाची गरज होती, भराड होता त्याच्यामुळे. आणि आता हे बघा, हे बघा, आजच्या दिवसात एवढा दुपारच्या रेडीपर्यंतचं काम असं, आता त्यांचं संध्याकाळची रेड बाकी अजून. तर चला आता वरती जाऊया. ठीक काय कसलं तर मंडळी जरा आता हकडे येईल आणि आता बहिणाचा हातपाय वगैरे धुवून आता वर जायचं. हातपाय जरा चिखला जरा घाण झाले तर कोळ वगैरे घेतल्या ना हातपाय धुवून घेतल्या.
हातपाय वगैरे धुवून झाले का आम्ही आता थेट आता वरच्या साईडीक जाऊचा असा. तर पाऊस आता वायच वायच पडता, आपलो फोन भिजवतो त्या गडबडीत, मारान दे वरती जाऊया. चला, मी जरा हातपाय वगैरे मस्त की धुवून घेतोय, जाऊया वरती. आताच जरा तरव वगैरे आता काढून ठेवलेलो असा आणि आता तरव वगैरे काढून झाल्यानंतर ना आता दुपारची वेळ झाली, त्यामुळे आता आपण जेवक वरती जाऊया आमच्या जुन्या घराकडे. आणि कोकणातलं जेवण म्हणजे एक नंबर असतला. तर आता केळीच्या पाण्यात जेवची मजा काय ती रानात इल्याशिवाय समजत नाही. आणि आता आम्ही आता जुन्या घराकडे जातलो, कारण की तिकडे जेवण वगैरे ठेवलेलं असं आणि पाऊस सुद्धा आता लागता. आता आमका आणि यंदा आज कसा भरडाक सुद्धा पाणी होतं, त्या पाणी सुद्धा गावला मस्तपैकी. तर चला आता जेवक जाऊया आणि ते जेवक गेल्यावर बघूया काय काय. तर म्हणजे लावणीतला या कोकण सुख असा, तर हकडे ना केळीच्या पानावर जिथे सुकवली वगैरे जातात ते कशी प्रकारे म्हणजे बावतली ना की नंतर मग जरा व्यवस्थित वाटतात. तर ती आता घेतलो आम्ही. आणि केळीच्या पानावर जेवची ना शेतात मजा काहीतरी वेगळीच असा. तर आपलो आजचो मेनू असा बघू शकता, गुरडा भात, चवळीची भाजी, लोणचा आणि मिरचीसुद्धा असा, म्हणजे सुकवून वगैरे ह्या केली असताना तशी मिरचीसुद्धा असा. तर अशा प्रकारे आपला आज जेवणाचा दुपारचा आयटम हा. मन तर तृप्त होतलाच. आणि तुमका सगळा जेवण वगैरे कसं वाटलं कमेंट करून नक्की एकदा सांगा. आणि येवा तुम्ही पण मस्त की जेव केळीच्या पानात कोकणामध्ये. चला आपण सुद्धा आता जेवूया मस्त पैकी.
असंच पण तुझ्याकडे काहीतरी हा.
तर आता जेवण वगैरे झाला, थोडंफार आराम वगैरे सुद्धा केलो. आणि आता आराम वगैरे केल्यानंतर ना आता चाय ठेवची वेळ झाली असा. आणि कोकणाच्या ह्याच्यात ना चाय होईच आपल्या, या थंडीच्या दिवसात ना कोकणात ना भात लावण्याच्या वेळेस चाय होई, तर चाय वगैरे वाईज घेऊया. तर आता हे तुम्ही बघू शकता, काकू आणि आता पप्पा थर्मासात ओतून ठेवतात, म्हणजे खाली गेल्यानंतर आपल्या घेऊक गावात. तर चाय आता घेऊया आणि थोडीशी चाय हयसुद्धा घेऊक होई, कारण की आता हैना जरा पॅक मारलो काय खाली गेला चायचो. तर चाय एकदम भारी वाटता त्याचा. आणि पाऊस सुद्धा आता येतलो वाटता. तर आपल्या आता चाय इलेली असा. बघू शकता सगळेच जण आपल्याकडे चाय वगैरे पितात. तर तुमका दाखवते ह्या अजून एक मस्त कॉम्बिनेशन तुमका बघूच असं तुमका दाखवते. ह्या बघा, अकडनं वगैरे ना जुन्या घराच्या बाहेर अशी चाय झालं, पाऊस जोरदार पडणार आणि चाय एकदम भारी वाटता. आता जेवण वगैरे झालेलं असा आणि आता तुम्ही जुन्या घरातला जेवण म्हणजे एकच नंबर होता, तर भारी वाटला जेवण. आणि रानात जेवची मजा काहीतरी वेगळीच असा. तर आता जेवण वगैरे झालं, तर 3, 3:15 होईल दिले आणि आता आम्ही परत कोपऱ्यात चालला. तर सकाळपासून तरव फक्त काढलेलो होतो, तो आता लावणी वगैरे काय केली नाही होती, कारण की तरव जर असलो तर मग लावूक गावता. तर आता तरव लावतो, त्याच्यासाठी चिखल वगैरे करताला. आमच्या इथे आता जोतन वगैरे नाही, आता आम्ही ट्रॅक्टर वगैरे आता आणूक जातो, तर परत आता खाली कोपऱ्यात चाललेला असा. तर चला मग आता सुरुवात करूया चिखल करूसाठी. तर काकू आणि सगळी तिकडे भात वगैरे काढूक गेलेली असतात आणि अकडे आता काकांनी जोत वगैरे चालू केल्याने असा. तर ट्रॅक्टर आपला लावूक घेतल्याने असा, आता चिखल करूच असा, जरासा रुपता वगैरे. तर आता या काम चालू आहे.
तर आता काकांनी आणि मी ट्रॅक्टर धरून वगैरे चिखल वगैरे करून झालेलो असा आणि आता मम्मी आणि काकू आणि सगळे इकडे इलेत आणि मी सुद्धा आता पेंडी वगैरे टाकून घेतलं. तर आता लावणी घेऊया. तोपर्यंत आपल्या पावसाची एंट्री झालेली असा. जोरदार पाऊस आणि पावसाचो जोर आणि आमच्या माणसांनी सुद्धा जोर केल्याने हा. बहीण असा, काकू असा, मम्मी असा, तर लावणी करू घेतल्याने आणि शेवट शेवटला रवलं आणि तेवढ्यात पाऊस जोरात इलो. बघू शकतात पूर्ण कोपऱ्याकडे भरलेले आहेत. आज आमका तशी ना पावसाची गरज होती, कारण की भरडाचे कोपरे होते आणि पाऊस असलो काय भरडाच्या कोपऱ्यांका पाणी जास्त लागतं, तिकडे पाणी भेटत नाही. तर आज पावसान सुद्धा आमच्या कृपा केली दिसता. पहिल्याच दिवसाची फ्रेश लावणी असा, एकच कोपरो करतलो कारण की आज काढणं आमचा महत्त्वाचा असा. तर आता ही लावणी वगैरे झाली ना त्यानंतर थोडा वेळ काढूक जातला. तर ही सध्या अशी कोकणातली लावणी चालू असा. तर मंडळी आजचा काम आपला संपलेला असा. तर आजचा दिवस तरव काढण्याचो होतो असं म्हणत बघ गेलास तर, कारण की आज हे बघा एकच कोपरा लावलेलो असा आणि आज जेवढं जमात तेवढं तरव आपण आता काढून झालेलो असा. एक कोपरं तरी पूर्ण झालं आजच्या दिवसाचं. तर मग आता घराक जाऊया. तर मंडळी फायनली आजचो पहिलो दिवस आपलो तरव लावणीचो संपलेलो असा. तर आता आपण चाललो घराक. तर मंडळी पूर्ण व्लॉग आवडला असता तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.